कायमस्वरूपी नोकरी लागलेले लोक आहेत, अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, परंतु वेळीच भविष्यकालामध्ये गरज असलेल्या आस्थापनेवरील विविध विभागातल्या लोकांची भरती न केल्यामुळे मग ऐनवेळी घाईगर्दीनं ठोक पगार, रोख पगार, टेम्पररी वगैरे अशा स्वरूपामध्ये लोकांना नोकऱ्या देण्यात आल्या. आता माननीय अतिरिक्त आयुक्त महोदय, म्हणजे मी आयुक्त महोदयांशी बोललो की ही महानगरपालिकाचा हा परिसर आहे, जोपर्यंत जगाचा अंत होईपर्यंत ही जमीन तर इथंच राहणार आहे. दुर्दैवाने कधी सुनामी, भूकंप झाला तर उलटपालट होऊ शकतो दुर्दैवाने. तर अशा परिस्थितीमध्ये इथे जनता राहणार आहे, मग त्या ठिकाणी शिक्षण चालूच राहणार आहे. तेरा तेरा वर्ष एखाद्या शिक्षकाने शिकवलंय आणि आता जर त्या घटकाला जर का त्या ठिकाणी आपण म्हणजे ही गरज जर असेल तर त्या ठिकाणी बेसिक डी ए अलाउन्सेस या गोष्टी परिपूर्ण त्यांना मिळायला पाहिजेत. आणि जर तो त्या योग्यतेचा नसेल तर इतक्या तेरा वर्षामध्ये तीन चौक बारा शिकवले का तीन चौक तेरा शिकवले कोणाला माहित नाही. म्हणून आता याच्या पुढे आपल्याला याचा एकूण बिंदू नामावलीच्या नुसार केंद्र राज्य सरकारकडून परवानगी तुम्ही फक्त प्रस्ताव तयार करा. ऐकलं का साहेब? मी सामान्य प्रशासन विभागाकडून आणि कारण हे पगार तर सरकारकडून येणार नाही, ही महापालिका देणार आहे. आणि माझी एक इच्छा आहे शिक्षण विभागामध्ये, आरोग्य विभागामध्ये किंवा अन्य पाणी पुरवठा म्हणा, आता खरं म्हणजे कधी कधी सीझनल काम असतात, म्हणजे वृक्षाचे फांदी छाटण्याचं काम एका बारा महिने चोवीस तास नाही चालत. तर अशा काही जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ज्या गोष्टी लागतात तेवढे सोडतात या सर्व लोकांना कायमस्वरूपी. आता जर काही लोक उपोषणाला काल का बसली होती, माझं म्हणणं एक क्षण का आता मंत्री असताना सुद्धा आम्हाला त्या आंदोलनात सहभागी व्हायला लागेल. जर का प्रशासनाने त्याची जर नीट दाद नाही घेतली तर ह्या लोकांच्या बरोबर त्या लॉनवर, आता खरं म्हणजे मी माननीय आयुक्त महोदयांना सांगितलं की मुख्यालयाच्या समोर लॉन आहे, तिथे कोणी कोणी उपोषणाला बसायचं बसायचं असेल तर पोलीस स्टेशनच्या तिकडे बाजूला तिकडे आहे ना जागा, ती कुठे पलीकडच्या बाजूला त्या तिथे मोठा कॅम्प पॅनल, कारण कारण ते तुम्ही जोपर्यंत या समस्या सोडवत नाही तोपर्यंत उपोषणं चालूच राहणार. आणि ही उपोषणं रिअलिस्टिक कमी, पॉलिटिकल जास्त. काय बोलतो मी, पोट भरणाऱ्या काही लोकांना उपोषणं फिपोषणं करायची हौस येते. आता मी कोणाचं नाव नाही घेत आणि तुमचा पण तसा प्रकार नाही असं मी आशा व्यक्त करतो. काय बोलतो मी, तुम तुमचं नेतृत्व हे समाजाला किंवा कामगारांना अंतःकरणपूर्वक मदत करण्यासाठी तुम्ही लोक पुढे आलात असं मी समजतो. तर याच्या पुढे आपण एकदा आपल्या आस्थापनेवरील एकूण कायमस्वरूपी कर्मचारी कॉन्ट्रॅक्टमध्ये ठोक पगार रोख पगार याचा लेखाजोखा करून एकूणच राज्य शासनाकडून जी संमती पाहिजे तेवढी संमती इथला लोकप्रतिनिधी म्हणून आणि या सगळ्यांचा हितचिंतक म्हणून मला ती करायची एकदा करून घ्या. आणि भरलेल्या गाडीला जास्त सुखाचं होते, नाहीतरी हजारो कोटीच्या एफ डी तोडून त्याचं काय विल्हेवाट लावली का चांगला उपयोग केला, म्हणजे हा शब्द मी जरा दोन्ही बोलतो. काय बोलतो मी, विल्हेवाट लावली की उपयोग केला, I don't know, त्याचा अभ्यास कधी करावा लागेल. तर त्यामध्ये ह्या गोरगरीब लोकांना म्हणजे रिटायर्ड होईपर्यंत, म्हणजे एजबार होईपर्यंत त्यांनी टेम्पररीत राहावं अशी माझी इच्छा नाही आहे. हे मी एक टाळा नको होतो. काय बोलतो मी, मी जे बोलतो ते मनापासून बोलतो आणि त्यासाठी मला काय झालं तर त्या ठिकाणी लक्षात गणेश नाईकला कुठे बोर्ड सुद्धा लावू नका, हार पण नको, फुल पण नको. शेवटी ही गरज आहे आणि या अनुषंगाने प्रशासनाकडून मी करून घेईन. फक्त तुम्ही उन्मत्तपणा करायला तुम्हाला आवडत नाही. कुठेतरी जाऊन अधिकारी वगैरे त्यांना शिव्या घालणं, त्यांचा आईबापाचा उद्धार करणं, it's not a वे. तर मी या एखाद्या महिन्यामध्ये या गोष्टीवर पूर्ण लक्ष घालणार आहे आणि तुम्हाला आणि एक पुढच्या महिन्यात हा दरबार भरणार आहे, इथंच या तुम्ही. जर ते एक महिन्याच्या आतमध्ये त्याची दिशा जर नाही लागली, त्यामुळे तुम्ही म्हणजे शेवटी एखाद्याला पीक पाणी लावायचं झालं तर म्हणजे एखादं पीक आठ महिन्याने येतं, काही समजा कलिंगड साधारण म्हणजे साधारण दोन महिन्यांनी कलिंगडाचं फल मिळतं, तर तुम्ही सांगा ते लगेच एक महिन्यामध्ये ते नाही मिळणार, तर त्याची प्रक्रिया सुरू करू आपण. आणि नाही प्रक्रिया सुरू झाली तर तुमच्या आंदोलनाबरोबर मी आहे. जर थांबे बाळा, जन्माला आला प्रत्येकाला शेवटच्या टप्प्यात जायचं असतं. या लोकांचे तळतळ असतील ना, ते जे ज्यांच्या परमनन्सीला जे न करण्याकरता जबाबदार असतील ना, त्यांना अंतिम टप्प्यामध्ये चेहऱ्यावर आनंद राहणार नाही, क्लेश होतो. माझं म्हणणं की मी सांगतो, उद्याला महापालिकेला जर पैशाची कमतरता आली तर मी माझे असलेले रिलेशन वापरून महापालिकेला सी एस आर माध्यमातून पैसे गरज पडली तर, कारण म्हणजे NaviMumbai महापालिका सी एस आर फंडासाठी वाट बघायची म्हणजे लाज वाटते आपल्या महापालिकेचं. मगाशी मी शिक्षकांचं बोललो, आता हे परिवहनचं बोललो. यांच्याकरता फॉर्म्युला काढायचा राज्य शासनाकडून आणि ही आपली स्वतःची, इथं राज्य शासनाचा काय पैसा लागत नाही. तेव्हा बहिणींना काय काय दिवाळी भेट दिली म्हणून राज्य शासन अडचणीत आलं याचा कसा विचार करायचा, तो राज्य शासनाकडून अपेक्षा नाही आपल्याला. आपण स्वतः आपले फंड तयार करू. मला पुढच्या जनता दरबाराच्या अगोदर यांच्याकरता आराखडा तयार पाहिजे टोटल लोकांकरता.
जनते जनतेचा दरबार म्हणजे जनतेचा सन्मान कायम राहायला पाहिजे. आणि म्हणून मी काय बोललो की तर भूक लागली असेल तर जाऊन या घरी, आणि ही काय अर्धा एक तासात दोन तासात संपणार नाही, अजून तीन एक तीन एक तास लागतील कमीत कमी. तर त्या बाबतीमध्ये जरा थोडे समजुतीने घ्या ना जरा. हे दहा वर्षानंतर जनता दरबार आज सुरू झाला आहे. लोकांच्या प्रतिक्रिया फार फार चांगल्या आहेत. कशाचा नाही का इतक्या वर्ष लोक गुदमरली होती, प्रल्हाद गुदमरली होती ना, हा, तर आता मोकळीक झाली. तर आपणच आपली सोय गैरसोय नाही करायची. मी आता पहिल्या निवेदन चर्चा करणारच नाही, निवेदन घेईन आणि रिसिव्ह पण देणार नाही. एरवी माझी इच्छा होती की रिसिव्ह सगळ्यांना द्यावी आणि निवेदनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्यानंतर आणखी एक पंधरा दिवसानंतर पुन्हा जनता दरबार लावावा. मला निवेदन आलंय, मी त्याला माझं पत्र लावतोय, आपण त्याचा मार्ग काढा. दुःख देण्याचीच काय विशेष अडचणी त्रास होतच ना, लगेच निगेटिव्ह आनंद देण्याकरताच कष्ट घ्यावे लागतात. आणि फया फयाज खान साहेबांनी ते करावं अशी माझी इच्छा आहे.